नमस्कार, मी तुमची प्रतिभा. Pratibha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वरण, ते सुद्धा खूप छान असं थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं. रोज तेच तेच वरण खाऊन कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीने बनवा, खूप आवडेल सर्वांना. गरम गरम भातासोबत किंवा पोळीसोबत, भाकरीसोबत चुरूनसुद्धा खाऊ शकता. तर चला मग बनवूयात. आता कुकरमध्ये एक मी वाटीला थोडंसं कम म्हणजे एक अर्धी वाटी असं तुरीची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ आपण 2 वेळेस धुवून घेणार आहोत. चांगलं आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर आपल्याला काय याच्यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. म्हणजे अर्धी वाटी डाळ आहे तर दुप्पट पाणी, म्हणजे एक कपभर असं पाणी घातलेलं आहे, मोठं कप. आता त्यामध्ये एक 3 टोमॅटो घातलेले आहेत मीडियम साईजचे आणि हळदी पावडर अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मीठ, थोडंसं तेल लावून आता आपल्याला हे 3 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. डाळ मस्त शिजलेली आहे तर आपल्याला हे घोटून घेऊया. तुम्ही पाहू शकता असं टोमॅटो डाळीमध्ये घातल्यानंतर खूप छान टेस्ट येते. हे एक वेळेस करून पहा. आता मी इथे काय घेतलेलं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेसून, हिरवे मिरच्या आणि कढीपत्ता थोडंसं जास्त आणि कांदा, कोथिंबीर. आता कढई गरम झाली की 1-2 चमचे तेल घालणार आहोत आपण. मोहरी घालायचं आहे आपल्याला एखादं अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं जास्त जिरा घालायचं आहे. दोन्ही छान तडतडल्यानंतर लसण घातलेलं आहे, मोठं मोठं असं ठेसून घेतलेलं आहे. 4 हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतलेल्या आहेत. 15 ते 20 कढीपत्त्याचे पानं. कढीपत्ता थोडासा जास्त वापरला तर छान होत लागतं वरण. आणि कांदा, तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तर स्किप करू शकता, पण खूप छान होतं हे. आणि हिंग तर घातलंच पाहिजे. आता सगळं मस्त फोडणी घातलेली आहे तर त्यामध्ये मी थोडीशी हळद आणि 1 चमचाभर लाल तिखट आणि गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला नसेल तर तुम्ही गोडा मसाला सुद्धा वापरू शकता आणि नाही घातलं तरी चालते. असं सुद्धा घट्ट वरण थोडंसं तेलामध्ये फ्राय झालेलं जर तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर पोळीसोबत, भाकरीसोबत मस्त खाऊ शकता न पाणी घालता. पण आपण पातळ वरण बनवूया, त्यामुळे मी गरम पाणी घालत आहे एक दीड गिलासपर्यंत. तर तुम्ही गरम पाणीच घाला, गरम पाण्याने खूप छान टेस्ट येते. आता वरण आपल्याला उकळी आणू द्यायचं आहे. एक 5 ते 6 मिनिट मस्त उकळू द्यायचं वरण. जितकं छान वरण उकळतं खूप छान टेस्ट येते. तुम्ही पाहू शकता किती मस्त. मी मीठसुद्धा घातलेलं आहे त्यामध्ये, व्हिडिओमध्ये स्किप झालेला असेल तर वरण रेडी आहे. खूप छान टेस्ट लागते ह्याची. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक.